नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रोटरी ट्रेड सिटीच्या अध्यक्षपदी डॉक्टर अतिक पटेल, सेक्रेटरीपदी महेंद्र पोरवाल तर खजिनदारपदी ॲडव्होकेट उदय कुलकर्णी यांची निवड. पाहूया सविस्तर बातमीपत्र. जयसिंगपूर रोटरी ट्रेड सिटीच्या अध्यक्षपदी प्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर अतिक पटेल तर सेक्रेटरी म्हणून महेंद्र पोरवाल व खजिनदारपदी ॲडव्होकेट उदय कुलकर्णी यांची निवड करण्यात आली आहे. हा पाचवा पदग्रहण सोहळा शनिवारी दिनांक 26 रोजी सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृह येथे संपन्न होणार असल्याची माहिती मावळते अध्यक्ष राकेश पारीख यांनी पत्रकार परिषद दिली आहे. Rotary club of trade city गेल्या 5 वर्षापासून जयसिंगपूर शहर व परिसरातील अनेक सामाजिक उपक्रम राबवित आहे. गोसरवाड येथील वृद्धाश्रम हे rotary club of Jaysingpur trade सिटीच्या मदतीने चालू झाले आहे. विविध सामाजिक उपक्रम राबविण्याने rotary club of Jaysingpur trade सिटीचा मोलाचा वाटा आहे. रोटरी वर्ष 1 जुलैपासून सुरू होत असून या नवीन वर्षामध्ये 2025 पदग्रहण सोहळ्यास पदग्रहण ऑफिसर म्हणून रोटरी डिस्ट्रिक्ट 3132चे माजी प्रांतपाल रोटे हरीश मोटवानी भीड उपस्थित राहणार आहेत. माजी सहाय्यक प्रांतपाल रोटे दादा चौगुले, नूतन सहाय्यक प्रांतपाल रोटे गिरीश कुलकर्णी उपस्थित राहणार आहेत. या पत्रकार बैठकीस रोटे doctor Atik Patel, Rotarian Mahendra Porwal, Rotarian advocate Uday Kulkarni, Rotarian Rajkumar Baldava यांच्यासह शिवराज पाटील, प्रशांत पाटील, मिलिंद भिडे, महेश पाटील, संतोष खामकर, रमेश येळगुडकर आणि कुलदीप विभुते तसेच सूरज माळी, मनोहर माळी, आशिष गायकवाड, योगेश बलदवा, विनेश खाडे, इंतेखाब मारूफ, अभय बनजवाडे, अर्चना विभुते आणि सुनील पाटील आदी उपस्थित होते. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, जयसिंगपूर.